नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण फणसाच्या गऱ्यांपासून फणस पोळी तयार करूया किंवा इथे कोकणात साठसुद्धा बोलतात, फणसाची साठ घालतोय असं, म्हणजे दोन्ही नावाने ओळखलं जातं. फणस पोळीसुद्धा बोलली जाते आणि फणसाची साठसुद्धा बोलली जातात. तर हे बघा, मी इथे फणसाच्या गऱ्यांमधच्या बिया काढून घेतल्या. फणस तसे दोन प्रकारचे असतात, एक कापा आणि एक बरका, ह्याला रायवळ पण म्हणतात. तर मी बरक्या फणसाच्या बिया काढून घेतल्या आणि साठही बरक्याच फणसाची घालतात, काप्या फणसांना नुसते गरे सुकवतात. तर इथे मी मिक्सरमध्ये लावून घेतलं. तुम्ही डायरेक्ट मिक्सरमध्ये लावून ताटाला तूप किंवा खोबरेल तेल लावायचं आणि मग पोळी घालायची आणि मग सुकत ठेवलं तरी चालतं. पण माझी आई नेहमी काय करायची, कधीच मिक्सरवर नाही लावायची, नेहमी चाळणीमध्ये टाकायची आणि व्यवस्थित चोथा आणि रस वेगळा करायची आणि रस जो यायचा तो ताटात तेल लावून असं पसरवायची. त्याच्यामुळे मी पण काय केलं, मिक्सरला लावलं आणि परत माझ्या मनाला पटलं नाही म्हणून मी त्यातला चोथा होता तो बाजूला केला, रस बाजूला केला आणि इथे अशी छानपैकी फणसाची पोळी बघा घातली आणि त्या तेवढ्या गऱ्यांमध्ये माझ्या 2 पोळ्या झाल्या. तर मी दुसऱ्या ताटात पण एक पोळी घातली आहे. 3 दिवस ऊन लावलं, तिसऱ्या दिवशी आपणच साठ साईड साईडने हे किंवा फणसाची पोळी सुटते, मग आपण त्याला उलटी करायची आणि अजून 2 ऊनं द्यायची, काय मग फणस पोळी आपली तयार होते. मी ह्याच्यात साखर नाही घातली कारण फणस खूप गोड होता. तुम्हाला अजून पाहिजे असेल तर तुम्ही साखर पण ह्याच्यात वापरू शकता. आणि इथे अशा आपल्या फणसाच्या ह्या ज्या पोळ्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. बघा किती छानपैकी मी काढून घेतलं आणि किती छान पोळ्या झाल्या आहेत त्याही बघा. उलट्या साईडने पण मी दाखवते. तर आजच मी काढल्या आहेत आणि अशा उलट्या करून 2 दिवस सुकवणार की आपल्या इथे पोळ्या अशा तयार झालेल्या आहेत. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.